MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
शासकीय माध्यमिक आश्रमशाळा अंतरगाव येथे स्वातंत्र्य दिन साजरा. नमस्कार, MAREGAON WARTA Marathi news channel तर्फे सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या देशामध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन फार मोठ्या आनंद व हर्षोल्लासात साजरा करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने कळंब तालुक्यातील अंतरगाव शासकीय माध्यमिक आश्रमशाळेत शाळेचे मुख्याध्यापक तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री क्षीरसागर सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले तथा सामूहिक राष्ट्रगान व महाराष्ट्र राज्यगीत घेण्यात आले. सदर कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती अंतरगाव येथील प्रतिष्ठित नागरिक मेहंदीभाई कोठडिया, उपसरपंच श्री गौरवभाऊ मडावी, शालेय समितीचे अध्यक्ष श्री सुनील करपते, गावातील नागरिक कवडूजी सुरपाम, पालक श्री नारायण मडावी व इतर पालक कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांची भाषणं, गीत, गायन, नृत्य, कवायत सादर करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाची सांगता विद्यार्थी तसेच पालक यांना स्नेहभोजन देऊन करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन श्री गावंडे सर, प्रास्ताविक श्री पाटील सर, आभार प्रदर्शन श्री राऊत सर यांनी केले. तर कार्यक्रम पूर्णत्वास नेण्यास शाळेचे माध्यमिक शिक्षक श्री घरडे सर, प्राथमिक शिक्षिका नावंदीकर मॅडम, अधीक्षक श्री दाडे सर, अधीक्षिका चव्हाण मॅडम, परिचारिका गबराणी मॅडम तसेच चतुर्थ कर्मचारी यांचे योगदान लाभले. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.